आज बाधित शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा 17वा दिवस. दिवसेंदिवस वातावरण वादळी स्वरूपाचं होतंय. शेतकऱ्यांच्या मनातलंही काहूर उठलंय. याचं केव्हा वादळात रूपांतर होईल सांगता येत नाही. आजच्या या वादळी पावसात आम्ही जिथं आश्रयाला होतो तो मंडप धारातीर्थी पडलाय, परंतु या शेतकऱ्यांचं मनोधैर्य उंचावलेलंच आहे. जरी इथे तुम्हाला दर्दी शेतकऱ्यांची गर्दी दिसत नसली तरी एवढे शेतकरी बेदर्दी शासन प्रशासनाला हमदर्दी दाखवायला भाग पाडणार आहे. आजच काल माननीय अर्जुनराव खोतकर इथे येऊन गेले. त्यांनी आम्हाला धीर दिला आणि सांगितलं की शेवटच्या म्हणजे पूर्ण मावेजा मिळेपर्यंत, सगळ्यांना न्याय मिळेपर्यंत मी रस्ता होऊ देणार नाही. कालच ते मुंबईला गेले. तिथे सगळे बसलेले होते विरोधी पक्षाने. त्यांच्याच मोबाईलवरून विरोधी पक्षाने अंबादास दानवेंनी माझ्याशी संपर्क केला, सांगितलं की दुःखद घटना घडली, तेही भेटायला यायचंय, तुम्हाला आंदोलनकर्त्याला भेटायला यायचंय. त्यांच्या नेतृत्वाखाली सगळे सर्वपक्षीय आमदार जालन्यापासून नांदेडपर्यंतचे मुख्यमंत्र्यांची भेट घेणार होते. मला वाटतं एखाद वेळेस भेट झाली असेल किंवा आज उद्या होईल. हे सगळे शुभ संकेत आहेत. कालच सुनावण्या लागल्या, आज मला वाटतं शेतकऱ्यांच्या काही सुनावण्या झाल्या, तर आता प्रश्न मार्गी लागेल असं वाटतंय. तरीही मला तुमच्या माध्यमातून आवाहन आहे की जे जे शेतकरी घरी बसलेत आपलं काम समजून, आणि हे काम कोणाचं आहे हे मला कळायला मार्ग नाही, हे काम आपलंच आहे, तर त्यांनी तातडीनं उद्यापासून सगळ्यांनी याच्यात सहभागी व्हावं. जे सहभागी होतील त्याचा प्रश्न मांडले जाईल, जे सहभागी होणारच नाहीत त्याचे प्रश्नही कळणार नाहीत, ते मांडले जाऊ शकणार नाहीत आणि त्याची सोडवणूक होईल का नाही हे सांगता येत नाही. त्यामुळं सगळ्यांनी सहभागी अशी विनंती आहे.